तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी एकंदरीत पपई या पिकाच्या प्लॉटमध्ये इथं आलेलो आहे. बऱ्यापैकी एप्रिल महिना चालू आहे. शेतकरी मित्रांनो, पपई लागवडीचं संपूर्ण तंत्रज्ञान आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अतिशय थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, 8-10 मिनिटाचा कदाचित हा व्हिडिओ तिथं होऊ शकतो, परंतु तुम्हाला पूर्णपणे जे पपई या पिकाचं नॉलेज या व्हिडिओच्या माध्यमातून मी इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर पपई उत्पादक शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र तिथं कधीच विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काय काय मुद्दे इथं समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाणाची निवड, आपल्याला कशा प्रकारे कोणत्या वाणाची तिथं निवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, लागवडीचं योग्य अंतर आपल्याला किती ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला अपेक्षित उत्पादन किती येऊ शकतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, महत्त्वाच्या रोग व किडीवरती कशा प्रकारे आपण उपाययोजना तिथं करू शकतो, तर ते सुद्धा अतिशय थोडक्यात समजून सांगतो. व्हायरसवरती कशा प्रकारे आपल्याला उपाययोजना करायची आहे, तर ते सुद्धा अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो चला तर जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, आता याच्यामध्ये क्रॉप कव्हर लावलेलं आहे आपल्या शेतकऱ्यांनी. इथं तुम्ही पाहू शकता जी पपई या रोपाची लागवड इथं ऑलरेडी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे रोप आहे तर हे आहे 15 नंबर या जातीचं रोप. मित्रांनो, पपईमध्ये तसं पाहायला गेलं तर प्रमुख म्हणजे 15 नंबर या पपईची लागवड केली जाते किंवा तैवान 786 या बियाण्याची किंवा या व्हरायटीची सुद्धा लागवड करतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ग्रीनबेरी, आईसबेरी यांसारखे सेगमेंट आहेत, परंतु 15 नंबर आणि 786 या महत्त्वाच्या दोन जाती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या म्हणजे महत्त्वाच्या काय आहेत मित्रांनो, तर भरपूर सारे शेतकरी या वाणाची तिथं लागवड करतात आणि जास्तीत जास्त जी डिमांड आहे तर आपल्याला 786 किंवा 15 नंबरला तिथं असल्याचे पाहायला मिळते. आता 15 नंबरला जास्तीत जास्त शेतकरी पसंती देतात. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे मित्रांनो, 15 नंबरवरती जो व्हायरस आहे तर व्हायरसचं प्रमाण आपल्याला कमी प्रमाणात आलेलं पाहायला मिळतं 786च्या तुलनामध्ये. 786वरती थोडाफार प्रमाणात व्हायरस येतो, परंतु आपण त्याला कंट्रोल पण करू शकतो. आता 15 नंबरचा विषय काय आहे मित्रांनो, जी 15 नंबर व्हरायटी आहे तर ही आपल्यासारख्या, माझ्यासारख्या, तुमच्यासारख्या एका शेतकऱ्यानं विकसित केलेली आहे. याला कुठल्याही प्रकारे प्रॉपर लेबल नाही आहे किंवा कोणत्याही कंपनीची व्हरायटी नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा आलेला आहे मित्रांनो, सध्याच्या काळात जास्तीत जास्त शेतकरी मला सांगतात की जी 15 नंबर व्हरायटी आहे मित्रांनो, तर याच्यावरती आपल्याला जी काही नराची संख्या आहे तर किती निघेल आता काही गॅरंटी नाही. आता मित्रांनो, ही जी रोपं आहेत ही नर्सरीमधून आलेली आहेत. आता ही रोपाकडे बघून कोणीच सांगू शकत नाही की बाबा हे नराचं रोप आहे किंवा ज्याला पपई लागू शकते म्हणजे मादीचं रोप आहे. मित्रांनो, नर संख्यामुळं जी 15 नंबर आहे तर त्याचे थोडं जे गणित आहे कधी कधी अचानक फसलेलं पाहायला मिळू शकतं. सरासरी 1.5-2%, 4% रोपं नर निघतात, परंतु एखाद्या अर्ध्या शेतकऱ्यांनी मला असं सुद्धा सांगितलं की बाबा सर 40-50% जी रोपं आहेत किंवा जी झाडं आहेत तर ती नर निघाली. आता जर 40-50% जर तुमच्या शेतामध्ये नराची पपईची झाडं निघाली तर कुठल्याही प्रकारे फायदा होत नाही.
परंतु व्हायरस थोडा कमी येतो, एवढाच फायदा आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याचा अजून एक तोटा काय आहे, जी फळं आहेत तर त्या फळाचा आकार एकसारखा नाही मित्रांनो. कशी आबडधोबड जी फळं आहेत पपईचे तर ती 15 नंबरमध्ये आलेली पाहायला मिळतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी 786 आहे तर ती अतिशय उत्कृष्ट आहे. न नेम्स म्हणजे BSF seeds कंपनीची आपल्याला ही व्हरायटी तिथं पाहायला मिळते. 786चा एकच ड्रॉबॅक आहे की थोड्याफार प्रमाणात व्हायरस येतो, बाकीचा कुठलाही प्रकारे ड्रॉबॅक नाही. नराची गॅरंटी तुम्हाला भेटते, फळाचा जो एकसारखा आपल्याला आकार तिथं पाहायला मिळतो. तर आता तुमच्या मनावरती आहे, म्हणजे दोन्ही व्हरायट्या टॉपच आहेत, तुम्ही दोन व्हरायटीपैकी कोणतीही व्हरायटी तिथं निवडू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की लागवडीचं योग्य अंतर. मित्रांनो, बऱ्यापैकी 8 बाय 7 किंवा 8 बाय 6 हे जे अंतर आहे, म्हणजे दोन बेडमधलं अंतर आपल्याला 8 फूट कंपल्सरी ठेवायचं आहे. कारण पूर्ण जी छत्री तयार झाल्यानंतर पूर्ण जे पानं आहेत पपईचे तर ते एकमेकात अडकून जातात आणि सूर्यप्रकाश तिथं भेटत नाही आणि जी फ्लावर ड्रॉपिंग आपण ज्याला म्हणतो तर ती होते आणि जी सेटिंग आहे पपईची तर ती कमी प्रमाणात आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, प्रॉपर आपल्याला 8 बाय 6 किंवा 8 बाय 7 हे योग्य लागवडीचं अंतर तिथं निवडणं गरजेचं आहे. आता जो लागवड करताना आता तुम्ही इथं पाहू शकता बऱ्यापैकी 2.5 फुटाच्या आसपास 3 फुटाच्या आसपास जो बेड आहे तर तो बेड तिथं तयार करून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुमची केळी असू द्या, पपई असू द्या, हे जे पिकं आहेत तर याचा आपल्याला प्रॉपर बेडवरतीच लागवड करायची. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आता बऱ्यापैकी हा 1 फूट उंचीचा बेड आहे. ह्या जे जेव्हा पपई मोठी होईल मित्रांनो तर याचे जे रूट झोन आहे किंवा जे मुळं आहेत तर ते प्रॉपर बेड असल्यामुळं तिथं डेव्हलप होतील आणि आपल्या पपई या पिकाची ग्रोथसुद्धा चांगली होईल. त्याच्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला फायदा असा होतो, आपण जी आता रासायनिक खतं टाकणार आहात किंवा जे आपलं शेणखत वगैरे टाकणार आहे तर ते प्रॉपर बेडवरती पडतं, असं आजूबाजूला मध्ये उबडधोबड पडत नाही. मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्याला 4 ते 5 ट्रॉल्या जे काही शेणखत आहे तर ते एका एकरसाठी आपल्याला ज्यावेळेस तुम्ही बेड तयार करता 5-6 टनापर्यंत एक एकरसाठी जे शेणखत आहे तर ते बेडवरती टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, रासायनिक खताचा जर विचार केला तर सुरुवातीच्या काळात तुम्ही DAPच्या 2-3 बॅगा वापरू शकता. त्याच्यासोबत MOP potash वापरा 1 बॅग प्रति एकरासाठी, DAP वापरा 2 बॅगा प्रति एकरासाठी. याच्यामध्ये जे सल्फर येतं रिलीजर प्लस वापरू शकता तुम्ही, ज्याच्यामध्ये 90% सल्फर आहे, तर 5 किलो प्रति एकरासाठी सल्फर अवश्य वापरा, MOP potash अवश्य वापरा. आणि त्याच्यासोबत जे तुम्हाला DAP सांगितलं तर तुम्ही DAP वापरा किंवा शेतकरी मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेट 5 बॅगा प्रति एकरासाठी सुद्धा वापरू शकता. हा झाला प्रॉपर बेसल डोस. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता वेळोवेळी सुरुवातीच्या काळात बऱ्यापैकी म्हणजे वर्षभराचंच पीक तुम्ही पकडून झाला, काही काही शेतकरी 2 वर्षापर्यंत सुद्धा जे पपईचे तोडे आहेत तर ते करत असतात, हार्वेस्टिंग तिथं करत असतात. <coughs> परंतु आपण वर्षभराचं पीक हे पकडून चालूया. मित्रांनो, बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळामध्ये महिन्याभरापर्यंत तुम्ही 3-19-19 या विद्राव्य खताचा वापर करा. महिन्याभरापासून 60, 70, 80 दिवसापर्यंत तुम्ही 12-61-0चा वापर करा. त्याच्यानंतर जसं जसं आता 7-8 महिने, 6-7 महिने लागतात फुलधारणा चालू व्हायला. फुलधारणा चालू झाल्यावर आपल्याला फ्लावर ड्रॉपिंग होऊ नये म्हणून काही बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करायचा आहे. काही विद्राव्य खताचा तुम्ही फ्लावर ड्रॉपिंग होऊ नये म्हणून तिथं वापर हा करू शकता. आता हे टप्प्याटप्प्याने आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्ही मला वाटल्यास कमेंट करून सांगा की तुमची पपई आता ह्या ह्या दिवसात झाली, मी तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देईल की तुम्ही आता अशा प्रकारे ड्रिपचं नियोजन करा किंवा तुमची फ्लावर ड्रॉपिंग होते तर अशा प्रकारे फवारणी व्यवस्थापन करा. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही मला डायरेक्ट फोटो जरी टाकले 7499293900 या नंबरवरती तुमच्या पपईचे, तर मी तुम्हाला व्यवस्थापन सांगाल. तो पपईवरती मुख्यतः म्हणजे CME virus आपल्याला आलेला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर लिपकल व्हायरससुद्धा आलेला आपल्याला पपईवरती पाहायला मिळतो. व्हायरस नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. व्हायरस एकदा आल्यानंतर तो 100% कंट्रोल होत नाही, परंतु तो जो काही व्हायरस आहे तर तो पसरू नये त्याच्यासाठी आपण काम करणं गरजेचं आहे. समजा आता एक हे झाड आहे बा, याच्यावरती व्हायरस आलेला आहे, पूर्ण झाड जखडलेलं आहे. असं झाड तुम्ही डायरेक्ट शेतातून उपटून बांधावरती किंवा डायरेक्ट दफनून द्या, कुठंतरी जाळून टाका, नायनाट करून टाका व्हायरसच्या झाडाचा. त्याच्यानंतर जे काही रस शोषण करणारे किडी असतात, तुमचा हिरवा तुडतुडा, पांढरी माशी किंवा लाल कोळी, ह्या ज्या रस शोषण करणारे किडी असतात मित्रांनो, तर ह्या व्हायरसला एका झाडावरून दुसऱ्या झाडावर ट्रान्समिट करतात. तर या रस शोषण करणाऱ्या किडी नियंत्रण करण्यासाठी आपल्याला वेळोवेळी फवारणी करणं गरजेचं आहे. जर तुडतुडा असेल तर टोकन वापरा 8 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. जर थ्रिप्स असेल तर तुम्ही पोलीस वापरा 5-6 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. जर लाल कोळी असेल तर तुम्ही ओमाईट वापरा 30-40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. अशा प्रकारे आपल्याला वेळोवेळी नियंत्रण तिथं करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस पपई मोठी होते पहा, तर पपई बऱ्यापैकी डोक्याच्या आसपास गेल्यानंतर जी खालची पानं असतात, जी खराब झालेली पानं असतात, तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. म्हणजे काळे पडलेले पानं किंवा वाळलेले जे पानं असतात तर ते आपल्याला टप्प्याटप्प्याने तिथं काढत राहणं गरजेचं आहे. जे पानं खराब झालेले आहे पहा, त्याला असा हात जरी लावला तर ते डायरेक्ट टटकन तुटून येतं. तर असे पानं तुम्ही शक्यतो शेतातून काढून टाका, जेणेकरून जे बुरशीजन्य रोग आपण ज्याला म्हणतो तर ते आपल्या पपई पिकावरती येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय थोडक्यात पपई पिकाचं व्यवस्थापन तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तुमच्या मनामध्ये पपई संदर्भात कुठला प्रश्न पडला आहे मला खाली कमेंट करून सांगा आणि इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. तोपर्यंत राम राम.